2 लाखांचं बिगर तारण कर्ज ते उद्योगासाठी 15 लाख रुपये, रामोशी बेडर समाजासाठी मुख्यमंत्री फडणवीसांचा मोठा निर्णय. रामोशी बेडर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठा निर्णय घेतला आहे. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 2 लाख रुपयापर्यंतचे बिगर तारण कर्ज तसेच समाजात उद्योजक आणि व्यावसायिक घडावेत यासाठी 15 लाख रुपयांचे कर्ज देण्याचा निर्णय शासनाने घेतल्याची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली. रामोशी समाजाच्या विकासासाठी यापुढे सहकार्य करण्यात येईल असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 334व्या जयंतीनिमित्ताने पुरंदर तालुक्यातील भिवडी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इंग्रजांविरोधात पहिली ठिणगी पेटवणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे खऱ्या अर्थाने क्रांतिकारक होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांप्रमाणे त्यांना गनिमी काव्याच्या सहाय्याने ब्रिटिशांना धडा शिकवला. समाजाच्या शौर्याची परंपरा आजही जिवंत असून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं. रामोशी बेडर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून समाजाला 2 लाख रुपयांपर्यंतचे बिनतारण कर्ज तर उद्योजक आणि व्यावसायिक घडावेत यासाठी 15 लाख रुपयांचं कर्ज देण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. पोलीस भरतीसाठी विशेष योजना तसेच शिक्षण आणि प्रशिक्षणाकरिता महाज्योती आणि सारथीमार्फत योजना राबवल्या जातील असे आश्वासन फडणवीस यांनी दिलं आहे.
आम्ही या ठिकाणी स्मारक करायचा निर्णय घेतला आणि राजे उमाजी नाईक यांची जयंती ही साजरी करण्याचा निर्णय घेतला. ही केवळ जयंती पुरतं नाही आहे, तर या निमित्ताने समाजाला एकत्रित करून समाजाचा इतिहास हा पुन्हा रोपित करायचा, समाजाला हे सांगायचं, अरे तुम्ही कोण आहात हे लक्षात ठेवा, तुम्हाला असं मागे राहून चालणार नाही. या ठिकाणी इंग्रजांच्या कुटील डावामुळे तुम्ही मागे राहिला असाल, पण आता मागे राहता कामा नये. आता येणाऱ्या पिढ्या या आमच्या पिढ्या पुढेच जाणार आहेत, आमच्या पिढ्यांना कोणी थांबवू शकत नाही. हे सांगण्याकरता खऱ्या अर्थानं हे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत. आणि म्हणूनच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ हे आपण सुरू केलं आहे. आणि आता मला सांगताना नाना आनंद वाटतो, मागच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय केला, आता 2 लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही, बिना तारणाचं कर्ज मिळेल आणि 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल. महामंडळाचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करतो, शेवटी समाजामध्ये जागृती कमी आहे, नेते फिरतायत, पण तुम्ही देखील स्वतः समाजातले तरुण हुडकून काढा, त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा, त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा. नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे रामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला घडवायचे आहेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.